नमस्कार मित्रांनो, आपल्या MGK Marathi YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सरासरीवरील प्रश्न पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रश्न असा आहे, 40 विद्यार्थ्यांचे वय सरासरी 30 वर्ष आहे, 25 विद्यार्थ्यांचे वय सरासरी 36 वर्ष आहे, तर उर्वरित विद्यार्थ्यांचे वय सरासरी किती आहे हे शोधा. तर मित्रांनो, अशा प्रश्नाला कसं सोडवायचं तर पहा काय करायचं मित्रांनो, आपल्याला काय दिलेलं आहे, 40 विद्यार्थी आहेत, त्यांचं वय सरासरी किती आहे 30, आणि 25 विद्यार्थी आहेत त्यांचं सरासरी वय किती आहे 36. तर ह्या प्रश्नाला कसं सोडवायचं मित्रांनो, काय करायचं, 40 गुणिले 30 करायचं, राईट. तर आपल्याला काय भेटेल, एकूण वय भेटेल यांचं. एकूण वय किती आहे 40 विद्यार्थ्यांचं ते भेटेल आपल्याला. तर हे किती व्हायले, 4 4 4 4 2 4 2 12, 12 आणि 2 0, म्हणजे एकूण वय किती व्हायले मित्रांनो, 1200 रुपये व्हायले, सॉरी 1200 वर्ष व्हायले. तर आता तसंच करायचं, 25 गुणिले 36, जर यांचा गुणाकार केला तर किती येते मित्रांनो, 900, 900 वर्ष, म्हणजे यांचं किती 900 वर्ष व्हायले. तर आपल्याला काय करायचं, उर्वरित विद्यार्थ्यांची सरासरी काढायची. तर आता उर्वरित, आता इकडे बघा, इथं हे 40 राईट, आणि इथं किती मोजलेत 25. तर आपल्याला काय करावं लागेल, 40 मधून 25 काढले, येतात किती 15, राईट, 15 आले इथं. तसंच आता काय करायचं, हे 1200 एकूण आहेत, 1200 वर्षे एकूण आहेत. आता हे काय करायचं, 900 काढून घ्यायचे 1200 मधून, किती उरतात 300. तर आपल्याला काय करायचं सांगायला, उर्वरित विद्यार्थ्यांची सरासरी काढायची. तर आता हे काय आहे, वर्ष आहेत उर्वरित विद्यार्थ्यांचं, आणि उर्वरित विद्यार्थी किती आहेत 15. तर काय करायचं मित्रांनो, 15 न हे ना 300ला भाग द्यायचा, 15 दोन्ही 30 आणि 0ला 0, म्हणजे उर्वरित विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे मित्रांनो, 20 वर्ष. याचं उत्तर असेल मित्रांनो ए. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.